अरे वेड्या मना, रडायचं कशाला? तुझ्या मनासारखं झालं नाही म्हणून हरायचं कशाला? जेवढी माणसं तेवढे स्वभाव आणि तेवढ्याच कडू निगोड आठवणी. या सगळ्यात तुझं मन जपलं जात नाही म्हणून चिडायचं कशाला? आपण मनात काही ठरवतो आणि दुसरा कळत नकळत बिघडवतो. घडायचं ते घडणारच आहे हे स्वीकारल्यानंतर रुसायचं कशाला? रोज नवा दिवस मिळतो. प्रत्येक दिवस वेगळा असतो. एखादा दिवस आनंद देतो आणि एखादा दिवस जीव घेणा अनुभव. आज आपला दिवस नाही असं मानून पुढं जायचं, थांबायचं कशाला? स्वीकारलं की सरतं, पुकारलं की दूर जातं, सोडून दिलं की समोर दिसतं, अडवून धरलं तर वाळूसारखं सुटत जातं आणि वाहू दिलं तरच मिळत जातं. आयुष्य असंच असतं. मनाने ठरवलं तरच सुख रुजत जातं आणि दुःख विरत जातं.